राजुरी गावामध्ये गेली पंचवीस वर्ष सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये मिसळून राजुरी गाव विकसित करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र काम केलं ते सन्माननीय महाबळेश्वर शेळके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजुरी बेल्ले जिल्हा परिषद गटातील महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला महिला मेळावा आणि भवि लकडरासाठीही आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपले संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हेसाहेब त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व सन्मान्य प्रतिनिधी राजूर वेल्हे जिल्हा परिषद गटातील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी उपस्थित बंधू आणि बघिणीनो मी आपल्या सगळ्यांची सर्वप्रथम मनापासून दिलगिरी व्यक्त करतो दिलगिरी यासाठी व्यक्त करतो की आम्ही ज्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्याचं ठरवलं होतो त्याच्यापेक्षा कितीतरी आधी पटीने आपला याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि तो प्रतिसाद मिळाल्यामुळं सगळ्यांचं व्यवस्थितपणे या ठिकाणी नियोजन आम्ही त्या ठिकाणी करू शकलो नाही आहोत पण मी एक गोष्ट आपल्याला सांगतो की जेवढ्या जेवढ्या महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत ज्यांचा या ठिकाणी लकेटोमध्ये समावेश झालेला आहे ज्यांच्या चिताईपर्यंत पोहोचलेला आहे पण ज्यांच्यापर्यंत भेटवस्तू पोहोचली नसेल त्या प्रत्येक महिला भगिनीपर्यंत ती भेटवस्तू आम्ही निश्चितपणे पोहोचू आणि तुम्हाला त्याची खात्री आहे की शंभर टक्के आम्ही सांगितलेल्या गोष्टी त्या ठिकाणी पूर्वतस देण्याचा प्रयत्न करत असतो अशाच पद्धतीने अरिव्यक्त मराठी ज्ञानेश्वर महाराज कदम अर्थात छोटे माऊली यांनी आम्हाला अधिश्चित केलं की पंढरपूरच्या यात्रेला आषाढीच्या पर्वावरती आपण त्या ठिकाणी आपल्या परिसरातील भाविक भक्तांना न्या आम्हाला सुरुवातीला वाटलं पाचशे हजार लोक निघतील पाहता पाहता संख्या पाच हजारापर्यंत गेली दोन टप्प्यामध्ये परंतु आम्ही पाच दिवसामध्ये आषाढी वारी त्या ठिकाणी निश्चितपणे आपली घडू शकलो त्यामध्ये सुद्धा काही महिला राहिल्या होत्या त्यामध्ये काही भाग राहिला होता त्यांना सुद्धा त्याची पूर्तता आम्ही त्या ठिकाणी केली त्यामुळे आता जरी आपल्यापैकी काही ना त्या ठिकाणी बेट मिळाल्या नसेल तर तुमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचवल्या जातील खरं म्हणजे खूप उदंड अशा प्रकारचा प्रतिसाद तुम्ही आम्हाला दर्शवलेला आहे आणि मला याच्यातून एक गोष्टीची पूर्णपणे आहे दोन हजार बारा ते दोन चोवीस आपल्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये आपल्या सगळ्यांच्या आनंदाच्या गोड क्षणांसाठी आम्ही सगळी मंडळी सातत्याने त्या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत उभे राहिलेलो आहोत राजकारणामध्ये कधी यश मिळतं कधी यश मिळत नाही परंतु यश आणि अपयशाच्या पलीकडे सामाजिक बांधिलकी जी असते ती सर्वसामान्य माणसांशी जोडलेली असते आणि ती बांधिलकी म्हणून काम करणारे आम्ही सगळी मंडळी आहोत माझ्या पत्नीला आपण कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली तिने तिच्या संधीचं त्या ठिकाणी सोनं केलं दोन हजार बारा ते सतरा निश्चितपणे आपल्यासाठी ती कार्यरत राहिली दोन हजार सतराच्या मी लढवली मला त्यामध्ये यश आलं नाही पण तिथून पुढं माझी बांधिलकी चालू झाली आजपर्यंत मी आपल्या सगळ्यांच्या कार्यक्रमांना सुखदुःखाच्या प्रसंगाला ग्रामदेवतांच्या यात्रांना अडी अडचणींना आणि जिथं जिथं तुम्हाला असं वाटलं की मी मदत करू शकतो तिथपर्यंत मी शंभर टक्के तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आजपर्यंत राहिलेलो आहे आणि ते आपल्या सगळ्यांना निश्चितपणे ठाऊक आहे अशी कितीतरी कुटुंब आहेत या मला राजूर बेले जिल्पी गटातील की मी आतापर्यंत शंभर दोनशे वेळा त्यांच्या घरामध्ये गेलो आहे त्यांच्या कार्यक्रमांसाठी गेलेलो आहे आज हा उदंड जो जनप्रतिसाद या ठिकाणी महिला असा आहे की आपण इतक्या वर्ष ज्या छोट्या छोट्या गोष्टी समाजामध्ये पेरत ते कुठंतरी त्याचं उत्तम पद्धतीने विचारोपण होतंय आणि भरभरून तुमचा आशीर्वाद आणि प्रेम आमच्या परिवाराला मिळतंय आम्ही सगळी मंडळी आपल्या आजच्या उपस्थितीने भारावून गेलेलो आहोत आपली गैरसोय झाली पण मी आपल्यातलाच आहे आजपर्यंत या तालुक्यामध्ये एवढी उदंड गर्दी कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमाला महिला मिळवला झाली नसेल एवढी मोठी गर्दी झाली आणि त्यामुळे नियोजन मध्ये तोकडे पडलो भविष्य काळामध्ये आम्ही उत्तम नियोजन करण्याचा प्रयत्न करू तुमच्यासाठी चांगला, चांगला कार्यक्रम कर आयोजित करण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही तुम्हाला मी देतो खासदार साहेब या ठिकाणी आवर्जून आज उपस्थित राहिलेला आहे खऱ्या अर्थाने संसदेमध्ये शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा कामगारांचा आणि गवळी बांधवांचा आवाज जर कोण बुलंद करत असाल ते खासदार डॉक्टर अमोलजी कोले साहेब बुलंद करतायत आणि आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या जिल्हा परिषद पत्नी एकदा आपला घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये जी जी काम अपूर्ण आहे जी जी कामं राहिलेली आहेत आणि त्या कामांचं तिने आपल्या समोर मांडलेले ती करण्यासाठी ती सच्चे आहेत आपलं मतरूपी आशीर्वाद तिला द्या आपला पाठबळ तिला द्या आणि आजपर्यंत जसं आपण सगळ्यांनी भरभरून वर आशीर्वाद आम्हाला दिलाय तसंच त्या ठिकाणी कायम राहू मी पंढरपूरची यात्रा झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगितलं की मला तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी घेऊन जायचं होतं परंतु पहिला टप्पा होता आपण साडेचार पाच हजार लोकांनाच त्या ठिकाणी नेऊ शकलो त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की निवडणूक नाही छोट्या भावने आदेशित केलं म्हणून तुम्हाला न्याणं भविष्य काळामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना पंढरपूरला त्या ठिकाणी आपल्याला आहे आणि पंढरपूरच्या पांडुरंग सुरुवात त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना कसा मिळेल यासाठी सुद्धा आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहू आपली एकमेकांशी ऋणांत गाठी या घट्ट अशा प्रकारच्या आहेत आणि आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने राजुरी गावातील आमचे सर्व सन्मान्य पद प्रतिनिधी राजुरी वेल्हे जिल्हा परिषद गटातील सर्व सरपंच माजी सरपंच आणि विविध संस्थांचे पदाधिकारी आणि विशेष करून माता भगिनी बांधव आपण सगळेजण उपस्थित राहिला आजच्या या मोठ्या यशस्वी मेळाव्याचं खऱ्या अर्थाने श्रेय जर कोणाला असेल तर यामधल्या संघात कानाभोकऱ्यामध्ये काम करणाऱ्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी याचं मनापासूनचा श्रेय देतो तुमची पाठभर आणि तुमची भक्कम सरत आमच्याबरोबर आहे म्हणून या प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन आपण करू शकतो आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद कायम पाची प्रवाशी भावना व्यक्त करून थांबतो धन्यवाद शेळके सर एक गोष्ट